नवचंडी होमसाठी आम्ही आमच्या गावी गेलो होतो, तेव्हा सगळे कुटुंबीय एकत्र होते, म्हणून मी मुद्दाम मुंबईवरून चिकाचे दूध आणले होते. त्याचा आज kharvas बनवीत आहे, ती रेसिपी तुम्हाला शेअर करीत आहे. मी नेहमी म्हशीच्या चिकाचाच kharvas बनवते. त्यामध्ये म्हशीचे चीक व म्हशीचे दूध समप्रमाणात घेते. जर तुम्ही गाईच्या चिकाचा kharvas बनवणार असाल तर त्यामध्ये गाईचे दूधच वापरणे योग्य. गूळ आरोग्याच्या दृष्टीने चांगला असल्या कारणाने मी खरवससाठी गुळाचाच वापर करते. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखरेचा वापर करा. ह्याचे एक स्पेसिफिक प्रमाण नाही आहे. साखर किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालावा, परंतु गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत ढवळून घेणे आवश्यक आहे. आता मी वेलची पावडर घालत आहे. याने खरवसला एक चांगला सुगंध येतो. काही जण केशर व जायफळ पण वापरतात. आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि ते मिश्रण आता कुकरमध्ये ठेवण्यासाठी आता तयार झालेले आहे. जसे डाळ भात करताना कुकरमध्ये पाणी घालतात तसेच यामध्ये पण पाणी घालणे आवश्यक आहे. परंतु एक गोष्ट आठवणीने करा की झाकणावरील शिट्टी बाजूला काढून ठेवा. गॅस मोठ्या आचेवर ठेवा. साधारण वीस ते पंचवीस मिनिटात kharvas तयार होतो.
ते समजतं कसं तुझं झालंय की नाही झालंय?
हे असं घट्ट झालं ना, पाणी नाही येणार. तर हे झालेलं आहे. आता ते कोमट झालेलं आहे. आता ते फ्रीजमध्ये ठेवायचं. थंड कापायला पण मस्त असतं, गरम असताना कापू नका. त्यामुळे आता मी ते फ्रीजमध्ये ठेवणार आणि थंड झाल्यावर मी तुम्हाला लगेच कापून दाखवणार. रात्री आम्ही सर्वजण फेरफटका मारायला बीचवर गेलो. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.